नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. मित्रांनो, जर आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा व दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला बेल आयकॉन प्रेस करा. तसेच चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांना कांद्याच्या बाजार भावाचे अपडेट मिळवण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. सिन्नर नायगाव 200 ते 1370, सरासरी 1100 रुपये. त्याचबरोबर कळवण 300 ते 1975, सरासरी 1000 रुपये. संगमनेर 200 ते 1600, सरासरी 900 रुपये. चांदवड 500 ते 1780, सरासरी 1190 रुपये. मनमाड 200 ते 1154, सरासरी 1000 रुपये. सटाणा 250 ते 1850, सरासरी 1105 रुपये. कोपरगाव 500 ते 1327, सरासरी 975 रुपये. कोपरगाव 500 ते 1276, सरासरी 1050 रुपये. पिंपळगाव बसवंत 450 ते 1825, सरासरी 1300 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 525 ते 1229, सरासरी 975 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.